नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय लहान मुले नंदिनीकडे आलेले असतात आणि तिला मागून येऊन भीती दाखवलेली असते. नंदिनी खूप घाबरते. नंदिनी त्या मुलांना म्हणते, अरे हे काय चाललं आहे सगळं, कसे आहात तुम्ही सगळे? मुलं म्हणतात मस्त आहे. ती विचारते वर्कशॉप वगैरे ठीक आहे ना? मुलं म्हणतात हो अगदी व्यवस्थित आहे. सगळ्यांची आपुलकीने चौकशी करते. तिथल्या ताई म्हणतात लहान मुलांना, अरे गाण्यामध्ये काय उत्तरं देत आहे, व्यवस्थित उत्तरं द्या. त्यानंतर सगळी मुलं नंदिनीच्या पाया पडू लागतात आणि म्हणतात की स्कॉलरशिप तुम्हीच आम्हाला मिळवून दिली आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आभार प्रदर्शन झाल्यानंतर नंदिनी म्हणते की हे चॉकलेट्स घ्या, तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली आहे ना, सगळ्यांना एक एक चॉकलेट दे. ती देखील सगळ्यांना thank you म्हणत असते. त्यानंतर लहान मुलं म्हणतात नंदिनी ताई चल ना तू पण आमच्यासोबत नाटक बघायला, तू नाही येणार का? नंदिनी म्हणते नाही बाळा मला काम आहे आणि मी आत्ता येऊ शकत नाही, आपण नेक्स्ट टाईमला जाऊया. लहान मुलं म्हणतात तुझ्यासोबत आम्हाला खूप मजा येईल, चल ना. तितक्यात तनिया म्हणते अरे तुम्ही कशाला तिला बोलत आहात, तिचं नवीन नवीन लग्न झालंय, जेव्हा दादासोबत तिला फिरायला जायचं आहे, अशी तिची फिरकी घेत असतात आणि मुलंही हसू लागतात. नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, जेव्हा तिच्याशी बोलतही नसतो आणि फिरायला तर घेऊन जायचं लांबच. सगळे लहान मुलं तिला विश करतात की belated 1 month happy anniversary. ती म्हणते तुम्हाला कसं माहिती? लहान मुलं म्हणतात की अगं तुझी पोस्ट पाहिली होती ना ताई, जीवादादा आणि तुझी, खूप छान फोटो आले तुमचे आणि आम्हाला खूप आवडले ते. नंदिनी ताई असते आणि बाकीचे सर्व म्हणतात अगं ताई तुझ्यासोबत फोटो हवा आहे, रिक्वेस्ट करत असतात. नंदिनी म्हणते काही प्रॉब्लेम नाही, फोन देत सगळ्यांना फोटो काढत घेते. सगळ्या मुलांनी फोटो काढलेले असतात आणि दीपक मात्र तुटलेल्या खिडकीच्या तुटलेल्या काचेमधून आतमध्ये सर्व अंदाज घेत असतो, जेणेकरून नंदिनीवरती हल्ला करण्याचं त्याचं प्लॅनिंग असतं. मुलांनी खूप छान फोटो काढलेले असतात आणि बघू बघू म्हणून सगळे आनंदाने पाहत असतात. नंदिनी म्हणते आता नाश्ता करून घ्या, बाकी सर्व गेलेले असतात. नंदिनी तुमच्यासाठी नाश्ता आणलेला आहे असं म्हणून ताई त्या लहान मुलांना घेऊन जाते. दीपक खिडकीतून वाट पाहत असतो, नंदिनी एकटी कधी सापडेल आणि तिचा आज मी काम फत्ते करणार आहे असं त्याला वाटत असतं. नंदिनी म्हणते मुलांमध्ये दिवस तरी खूप छान गेला, आजचा दिवसभर स्ट्रेस होता. जीवाशी बोलूयात का, आज दिवसभर बोलणं झालेलं नाही आहे, सकाळपासून बोलणंच झालेलं नाही असं ती विचार करते. जीवाने काही खाल्ले की नाही, फोन करून बघते त्यांना असं म्हणत ती फोन लावते. इकडे जीवा मात्र तोच विचार करत असतो, नंदिनी अख्खा दिवस झालं तिने फोन नाही केला, मेसेज नाही, कुठे आहे, काय करते, की राग धरून बसली की काय, फोन करू का नको असं म्हणत फोन करण्यासाठी तो घेतो. फोन न करता मेसेज टाईप करतो आणि हॅलो असं पाठवतो. नंदिनी म्हणते मी काय करू, ते कसे वागतील आणि मी त्यांच्या मागे मागे फिरायचं का, जाऊ दे मिस्टर पसाऱ्यावाल्यांचा फोन मी नाही करणार, जाऊ दे मला नाही बोलायचं त्यांच्याशी असं म्हणून नंदिनी मेसेज टाईप केलेलं डिलीट करते. जीवा तिकडे पाहत असतो, फोनची वाट पाहत असतो. चकाचकबाईंनी फोन उचलायला हवाय, परंतु फोन नाही उचलला तर त्यांनी नाही नाही जाऊ दे मी मेसेजेस करतो असं त्याचं सुरू असतं. जेव्हा मेसेज टाईप करतो आणि विचार करतो काय पाठवू, हॅलो असं टाईप करून पाठवतो नंदिनीला. इतका वेळ नंदिनी देखील हॅलो म्हणून मेसेज येतो. नंदिनी विचार करते, मिस्टर पसारेवाल्यांनी फक्त हॅलो म्हटलंय मला, ठीक आहे आता मला नाही बोलायचं, म्हणजे यांना आत्ता माझ्याशी बोलायचं आहे, राग गेला वाटतं यांचा, असं ती मनाला बोलत असते. आणि ती म्हणते मी नाही बोलणार यांना, एवढाच मेसेज केला आहे फक्त. इकडे जेव्हा तिच्या मेसेजची वाट पाहत असतो आणि तो म्हणतो की रिप्लाय का करत नाही आहे, रिप्लाय करणं हिचा राग नाही गेला का अजून, की बोलणारच नाही आहे माझ्याशी, रिप्लाय का करत नाही असं तो वाट पाहत असतो. आणि नंदिनी मला मेसेज करेल असं त्या वाट पाहत असतो. रिप्लाय कर अगं नंदिनी असं तो फोनमध्ये पाहून बोलत असतो. नंदिनी म्हणते मी खरंच का करू मेसेज एवढा, सतत मी समजून घ्यायचं. इकडे जेव्हा म्हणतो हॅलो हॅलो रिप्लाय काय करता, काय ही टाईप करते. नंदिनी म्हणते की हे मेसेज असं टाईप करते. इतक्यात जेव्हा म्हणतो अरे इतका वेळ टायपिंग करते आहे, मेसेज का पाठवत नाही आहे नवीन, हिला साधा मेसेज पण पाठवता येत नाही, पाठव ना लवकर, एवढा वेळ लागतो का, असं तो आतुरतेने तिच्या मेसेजची वाट पाहत असतो. नंदिनी मेसेज टाईप करते पण पाठवत नाही. तिने जस्ट हे असं टाईप केलेलं असतं. इतका टाईम करत असते, काय लिहिते ही, ही बाई लवकर पाठवतच नाही आहे असं तो म्हणत असतो. नंदिनीने हे मेसेज टाईप करून ठेवलेलं असतो. इतक्यात तिथे जाऊ देत चिडचिड असं करत असतो तो, मी यांना मेसेजेस करणार नाही. इतक्यात ताई तिथे येते आणि नंदिनीला म्हणते अगं चुकून मेसेज सेंड होतो. तर तिच्याकडून नंदिनीकडून त्या बोलण्याच्या आवेगामध्ये जीवाला हे असं मेसेज गेलेलं असतो. जीवा इकडे वाट पाहतो आणि म्हणतो अरे केव्हाची टाईप करते, काय बरं टाईप करत असेल, केव्हाची टाईप करते, मला वाटलं दुसरं भलतंच काहीतरी पाठवेल, तीनच अक्षरं टाईप करायला इतका वेळ, साफसफाई करण्यात तर एकदम एक्सपर्ट आहेत हे चकाचक बाई, आणि मेसेज पाठवण्यात किती स्लो आहेत असं तो लिहिलेलं असतं, परंतु तो पाठवत नाही. नंदिनी इकडे म्हणत असते हो ताई अहो तुमच्यामुळे मेसेज सेंड झाला ना, तुम्ही मध्ये आलात, मला कळालंच नाही. नंदिनी म्हणते नाही नाही अरे हसून देत, काही होत नाही. नंदिनी म्हणते कोण, तेवढ्यात ताई म्हणतात अहो स्कॉलरशिपवाले का मुली तुम्हाला बोलवत आहे, तुमची फिरकी घेत आहेत, कुणीकडे तुम्ही चला, आपली टीम त्यांना दाखवूयात. नंदिनी म्हणते हो हो ताई तुम्ही पुढे व्हा, मी आलेच, मेसेज बघते. आणि काय रिप्लाय आला नाही असं तिच्या मनामध्ये सुरू असतं, काय रिप्लाय करू बरं, याने तर मला हॅलो असं पाठवलं आहे. आणि जीवाला दिसतं की नंदिनीने आरशामध्ये सॉरी असं लिहून ती तिथून निघून गेलेली असते. मी हिला सॉरी लिहायला हवं आहे का, सॉरी लिहायला हवं आहे का, किंवा सॉरीचा एखादा माफी मी मागितली तर चालेल का, सॉरीच लिहितो असं तो जमलिंगमध्ये असतो आणि डायरेक्टली सॉरी असं टाईप करायला घेतो. इकडे नंदिनी बघते आणि म्हणते अरे वा टाईप करतायत म्हणजे काहीतरी लिहित आहेत मिस्टर पसारेवाले, बघूयात काय लिहितायत. नंदिनी मेसेजची वाट पाहत असते आणि जेव्हा मेसेज टाईप करत असतो सॉरी चकाचक बाई असं तो टाईप करतो आणि विचार करतो नाही नाही चकाचक बाई भडकली बिडकली तर फक्त सॉरीच बाद झालं, कशाला उगी इमोजी वगैरे, नाही नाही इमोजी पण पाठवतो असं तो विचार करत असतो. इकडे नंदिनीला खूप वेळ वाट पाहू शकत नाही ती, तिला इतकी घाई असते. ती म्हणते अरे टाईप कर ना, पाठवा ना, काय टाईप करता आहे. त्यानंतर ही म्हणते की मीच सॉरी असं पाठवते. दिवसाचं शेवटी का होईना अक्कर तरी आली तिला मेसेज पाठवण्याची. नंदिनी वाट पाहत असते की हा मेसेज करेल. जीवा इकडे परत विचार करतो, जाऊ दे नाही पाठवत मी आता, ती जेव्हा येईल तेव्हा समोर तिला सॉरी म्हणतो. नंदिनी आता इकडे वाट पाहत असते, म्हणते हो पाठवा लवकर जीवा, तुम्ही काय मेसेज टाईप करणार आहेत. जीवा म्हणतो मी तिला सॉरी म्हणेल मेसेजवरती, पण नाही नाही जाऊ दे. नंदिनी काहीच रिप्लाय नाही दिला तर नंदिनी इकडे म्हणत असते जाऊ दे मीच टाईप करते, काहीतरी टाईप करत असते. इकडे जीवा मेसेजची वाट पाहत असतो आणि म्हणतो मी हे डिलीट करून टाकतो, नाहीतर चुकून सेंड व्हायचं. जीवा आता टाईप केलेला मेसेज डिलीट करायला जातो आणि मेसेजच्या बटनाची सेंडिंगची वाट पाहत असतो. नंदिनीकडून टाईप करते तेव्हा जीवा म्हणतो अरे अजून मेसेज हिने पाठवलंच नाही आहे, ही मेसेज टाईप करते आहे वाटतं. नंदिनी विचार करते की नाही, जर बोलायचंच नाही तर मेसेज कशाला करायचा. त्यानंतर ती म्हणते की माझं, ती स्वतःच एक मेसेज टाईप करते आणि जे लहान मुलांनी काढलेले फोटो असतात ना ते पाठवते. पाठवायच्या अगोदर त्याला विचारते तुम्ही माझं काम कराल का. जीवाला खूप आनंद होतो. जेव्हा म्हणतो हो. तिने पाठवलेलं असतं की हे जे मी फोटो सेंड केले आहेत ते कोलाज करून मला पाठवाल का. लहान मुलांना स्कॉलरशिप मिळालेले आहे, त्यांच्यासोबत काढलेले फोटो आहेत. जीवाला व्हॉइस नोट पाठवते. ही व्हॉइस नोट ऐकून जीवा खूप आनंदी होतो, ॲटलिस्ट तिचा मी आवाज तरी ऐकला. आणि तो दिवसभराच्या कटकटीनंतर हिचा आवाज ऐकून खूप आनंदी झालेला असतो आणि तिने पाठवलेले मेसेजेस तो चेक करत असतो. त्यामध्ये मध्येच तिला काव्या फोन करत असते, परंतु काव्याचे फोन जीवा रिसीव्ह करत नाही, तो कट करत असतो आणि नंदिनीने पाठवले सर्व मेसेज काळजीपूर्वक तो डाउनलोड करून पाहू लागत असतो. इकडे नंदिनीला भेटायला आलेली जी स्कॉलरशिप मिळालेली मुलाला असतात ती सर्व निघून जाण्याच्या तयारीला लागलेले असतात.